स्टेजवर स्थानापन्न व्हावं. या ठिकाणी आदरणीय सर्व या कार्यक्रमासाठी आलेल्या सर्वच कार्यकर्त्यांना विनंती आहे, खाली व्यवस्थित बसून घ्या आणि समोर थांबलेल्या सर्वच कार्यकर्त्यांना विनंती आहे, सर्व खाली बसून घ्या व्यवस्थित. या ठिकाणी या ठिकाणी या संविधान बचाव परिषदेसाठी राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय पाटील साहेब, मेहबूबजी शेख, उषाताई दराडे, राधाकृष्ण अण्णा होके पाटील, सहाल भैया चाऊस, सर्वच या ठिकाणी मान्यवरांचं मानवी हक्क अभियानाच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत, शब्द सुमनाने स्वागत. सर्वांनी खाली बसून घ्या. या ठिकाणी या कार्यक्रमाचं, या संविधान बचाव परिषदेचं या ठिकाणी प्रस्ताविक म्हणून मी मानवी हक्क अभियानाचे वडवणी तालुका अध्यक्ष विष्णुबाप्पा मुजमुले यांना विनंती करतो की त्यांनी या कार्यक्रमाचं प्रस्ताविक करावं.
आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावर बसणारे आदरणीय जयंत पाटील साहेब, डॉक्टर मिलिंद आव्हाड साहेब आणि व्यासपीठ, बोलण्यासारखं सर्व काही आहे. एक दिवसाचा वेळ दिला आणि एक दिवसात आदरणीय जयंत पाटील आणि मिलिंद आव्हाड यांच्या नेतृत्वाखाली मानवी हक्क अभियान या संघटनेच्या वतीने आयोजन या सभेचं केलेलं आहे. बांधवांनो, या सभेमध्ये सांगण्यासारखं खूप काही आहे.
या ठिकाणी यशवंत ब्रिगेडचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट संदीपानजी नरोटे साहेब हे या ठिकाणी आदरणीय जयंतरावजी पाटील साहेब यांचं घोंगडी आणि काठी देऊन या ठिकाणी स्वागत करत आहेत.
तेलगाव ग्रामपंचायतचे उपसरपंच सर्जेराव बाप्पा लगड यांनी स्टेजवरती यावं.
आदरणीय जयंतराव पाटील साहेबांचा, आदरणीय जयंतरावजी पाटील साहेबांचा.
विठ्ठलदादा लगड स्टेजवरती या. तेलगाव ग्रामपंचायतचे उपसरपंच सर्जेराव बाप्पा लगड आणि विठ्ठलदादा लगड यांनी स्टेजवरती यायचंय.
नक्कीच या सभेच्या रूपातून दोन हजार चोवीस चे उमेदवार बजरंग बाप्पा सोनवणे यांना मातंग समाजाच्या वतीने शब्द दिला आणि तो शब्द आम्ही पूर्ण केला. आम्ही त्यांना सांगितलं होतं, बाप्पा आम्ही तुम्हाला निवडून आणणार आहेत आणि निवडूनच आणणार आहेत. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय भीम, जिंदाबाद.
या ठिकाणी या कार्यक्रमाचे स्वागत उत्सुक आणि मानवी हक्क अभियानाचे जिल्हा अध्यक्ष सन्माननीय राजेश भाऊ घोडे यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतिपिता महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती संभाजी महाराज, शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, अहिल्यादेवी होळकर, मा जिजाऊ, मा रमाई, मा भीमाई या सर्व महापुरुषांना प्रथमतः विनम्र असं अभिवादन करतो. आजच्या संविधान बचाव परिषदेला उपस्थित आदरणीय आपले सगळ्यांचे नेते जयंत पाटील साहेब, तसेच या विचार मंचावर उपस्थित मानवी हक्क अभियानाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा J N U professor doctor Milind Awhad, विचार मंचावर अण्णा व सगळ्यांची माफी मागून सर्वच नेते मंडळी, मित्रांनो, आज आपण या परिषदेला संविधान बचाव परिषद असं आपण नाव दिलेलं आहे. त्याचं काय कारण आहे मित्रांनो? मला या परिषदेच्या माध्यमातून आपल्याला सांगायचं आहे की आपल्या देशाचे चौकीदार आदरणीय मोदी साहेब ते म्हणतात की मैं इस देश का चौकीदार हूं. मग माझ्यासारख्या कार्यकर्त्याला प्रश्न पडतो की ज्या वेळेस मोदी साहेबांच्या ऑफिस पासून एक किलोमीटर अंतरावरती या देशाची राज्यघटना संविधान जाळलं, त्यावेळेस देशाचे चौकीदार तुम्ही काय झोपला होतात का, याचं उत्तर आम्हाला द्या. ज्या वेळेस दलितांना उघडं नागडं करून उन्हामध्ये मारलं, त्यावेळेस देशाचे चौकीदार तुम्ही काय झोपला होतात का, याचं उत्तर आम्हाला द्या.
ज्या वेळेस पुण्याला एक मुस्लिम समाजाच्या आमच्या बांधवांना हिरवा शर्ट घातला म्हणून त्याची दगडाने ठेचून हत्या करण्यात आली, त्यावेळेस देशाचे चौकीदार तुम्ही काय झोपला होतात का? म्हणून मित्रांनो, उद्याची निवडणूक आहे, या निवडणुकीला तुम्ही निवडणूक म्हणून बघत असाल, मी या निवडणुकीला निवडणूक म्हणून बघत नाही. उद्याची जी निवडणूक आहे हा दोन विचारांचा संघर्ष आहे, लक्षात घ्या. एक आहे फुले शाहू बाबासाहेब अण्णाभाऊ साठे अहिल्याबाई होळकर छत्रपती शिवाजी महाराज संभाजी महाराज शाहू महाराज यांचा विचार म्हणजे आमचा इंडिया आघाडीचा विचार. आणि दुसरीकडे आहे दुसरा विचार, तोडा फोडा राज्य करा, माणसात माणूस ठेवू नका, जातीमध्ये जात ठेवू नका, धर्मामध्ये धर्म ठेवू नका. तो विचार म्हणजे इथल्या मनुवादाचा विचार, तो विचार म्हणजे इथल्या भाजपाचा विचार. तो विचार त्यांना लोक भाजप म्हणतात, मी तर त्यांना भाजप म्हणत नाही. ती भारत भारतीय जनता विरोधी पार्टी आहे, भारतातल्या जनताची विरोधी पार्टी. म्हणून मला वाटतं खऱ्या अर्थानं या देशाचं संविधान धोक्यात आलेलं आहे आणि हे संविधान जर तुम्हाला मला वाटू वाचवायचं असेल तर येणाऱ्या काळामध्ये इंडिया आघाडीचे आपले उमेदवार बजरंग बाप्पा सोनवणे यांना आपण तेरा तारखेला आपले सगळ्यांचा मताच्या रूपे आशीर्वाद देऊ आणि त्यांना प्रचंड मताने निवडून आणू. म्हणून येणाऱ्या काळामध्ये एवढी सगळ्यांकडून आपल्याकडून अपेक्षा करण्यासाठी ही परिषद घेण्यात आलेली आहे. या निमित्ताने एवढंच बोलतो आणि थांबतो. जय भीम, जिंदाबाद.
धन्यवाद राजेश भाऊ. यानंतर भाई थावरेंना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं. आदरणीय भाई.
आजच्या या लोकसभेच्या प्रचारार्थ संविधान बचाव परिषद या निमित्ताने ठेवली. या परिषदेचे प्रमुख महाराष्ट्राचे नेते आणि आमचे नेते जयंतरावजी पाटील साहेब, आमचे मित्र प्राध्यापक मिलिंदजी आव्हाड, शेख महबूब, स्टेजवर बसलेले इतर सर्व नेते मंडळी आणि जमलेल्या माझ्या मतदार बंधूंनो, सध्या देशामध्ये जी परिस्थिती निर्माण झालेली आहे ती सगळी संविधानाच्या विरोधात चाललेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं त्यावेळेस सगळे समान म्हणून या ठिकाणी ठरवलं होतं, पण आज काही मंडळी या संविधानाचं तोडफोड करत आहेत. तर ही वेळ आहे, ही ऐतिहासिक निवडणूक आहे. या निवडणुकीमध्ये देशाचं भवितव्य ठरणार आहे मित्रो. म्हणून या निवडणुकीकडे बघण्याचा दृष्टिकोन आपला वेगळा असला पाहिजे. कारण आतापर्यंत निवडणुका झाल्या, मी तर लहान होतो त्यावेळेस एकोणीसशे सत्याहत्तर ला कॉम्रेड गंगाधरप्पा बुरांडे या ठिकाणी निवडून आलते. मित्रो, आमच्या या जिल्ह्यामध्ये या निवडणुकीकडे वेगळ्या दृष्टीने बघितलं बघितलं जात आहे.
आम्ही सगळे या निवडणुकीकडे या दृष्टीने बघत आहोत की कापसाचे भाव कमीत, ऊसाचे भाव कमी, खताचे भाव जास्त आहेत, औषधाचे भाव जास्त आहेत, डिझेल पेट्रोल वाढले, याच्यामुळे महागाई आणि गेल्या बारा वर्षामध्ये एस टी असो, एससी असो, ओबीसी असो, एकही जागा या सरकारनं बघितली भरलेली नाही. म्हणून जनता त्याकडे बघत आहे. पण यांनी या जिल्ह्यामध्ये या निवडणुकीला वेगळं टर्न दिला. या ठिकाणी जातीपातीचं राजकारण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मित्र, या देशा या जिल्ह्यामध्ये आतापर्यंतच्या ज्या लोकसभेच्या निवडणुका झाला त्यामध्ये डॉक्टर बाबा डॉक्टर बाबासाहेब परांजपे, कॉम्रेड गंगाधरप्पा बुरांडे, बबनरावजी ढाकणे, गोपीनाथरावजी मुंडे, प्रीतमताई मुंडे या सगळे बघितले तर हे सगळे ओबीसी मधले होते. तोपर्यंत काही मराठा समाज झोपलेला नव्हता, त्यांना माहीत होतं. पण आम्ही सगळ्यांनी त्यांनाही निवडून दिलं. पण आजची परिस्थिती अशी निर्माण झालेली आहे, याकडे बघण्याचा दृष्टिकोन हा देशाचा इतिहास, देशाचं संविधान बचवून बचवण्याचा आहे. त्यामुळे आम्ही सगळे त्या ठिकाणी आहोत. ही निवडणूक काही जातीपातीची नाही. आम्ही आतापर्यंत सगळ्या जातीपातीच्या लोकांना या जिल्ह्यामध्ये निवडून दिलं, पण आम्ही आधी कधी जातीपात केला नाही. महाराष्ट्रामध्ये बाबासाहेब आंबेडकरांना सुद्धा या देश या ठिकाणचे राजे छत्रपती शाहू महाराजांना विलायतेला विलायतेनं आल्यानंतर पहिल्या सुरू कोल्हापूरच्या एसीमध्ये ओवाळलं. त्यांच्या ज्या मिशे म्हणजे राजमाता होत्या त्यांनी बाबासाहेबाला ओवाळलं आणि लोकांना संदेश दिला की बाबासाहेब हे देशाचा मोठा माणूस आहे आणि संविधान त्यांनी लिहिलेलं आहे, आपल्यासाठी समान आहे. म्हणून मराठा समाज आज बी अजून काही असं जातीपातीचं राजकारण करत नाही. मित्र, गावगाड्याच्या राजकारणामध्ये सुद्धा गावगाड्यामध्ये जेव्हा गावचा गाडा होता तेव्हाच गावचा पाटील हा सगळ्याला घेऊन जात होता. म्हणून या याच्याकडे टर्न देण्याचा प्रयत्न चालू आहे. ही निवडणूक महागाई, भ्रष्टाचार या सगळ्याच्या विरोधात आहे. म्हणून ही निवडणूक ऐतिहासिक आहे. म्हणून बजरंग बाप्पा सोनवणे यांना प्रचंड मताने निवडून द्या, एवढंच या प्रसंगी सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय क्रांती.
धन्यवाद भाई. यानंतर आदरणीय दयानंद भाऊ स्वामी यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं. आदरणीय भाऊ.